ग्रंथालय हा माहितीचा सर्वात महत्त्वाचा आणि विश्वसनीय स्रोत मानला जातो. ग्रंथालयांमध्ये भरपूर पुस्तकं उपलब्ध असतात आणि त्यातून आपल्याला हवी ती माहिती मिळते. जगातला कुठलाही देश असा नसेल जिथे एखादं तरी ग्रंथालय अस्तित्वात नसेल. पण जगातलं सर्वात मोठं ग्रंथालय कुठे आहे आणि ते कसं आहे तुम्हाला माहिती आहे का? जगातल्या सगळ्यात मोठ्या ग्रंथालयाविषयीच जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. जगातलं सगळ्यात मोठं ग्रंथालय आहे अमेरिकेत. Library of congress या नावाने ते ओळखलं जातं. अमेरिकेची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वॉशिंग्टन शहरात हे ग्रंथालय उभारलं गेलंय. अठराशे साली अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रपती जॉन अॅडम्स यांनी या ग्रंथालयाची स्थापना केली होती. त्यानंतर अठराशे चौदा मध्ये झालेल्या युद्धात ब्रिटिश सैन्यातर्फे हे ग्रंथालय जाळण्यात आलं होतं. या ग्रंथालयातील जवळपास तीन हजार ग्रंथ त्या आगीत जळाले होते आणि या ग्रंथालयाचं खूप मोठं नुकसान झालं होतं. अठराशे पंधरा मध्ये अमेरिकेचे तिसरे राष्ट्रपती थॉमस जेफरसन यांच्या वैयक्तिक ग्रंथालयातून तेवीस हजार नऊशे पन्नास डॉलर्सची सहा हजार चारशे सत्याऐंशी पुस्तकं विकत घेऊन ती या लायब्ररी ऑफ काँग्रेसमध्ये ठेवण्यात आली आणि त्यानंतर या ग्रंथालयाचं काम पुन्हा एकदा सुरू झालं. पूर्वीपेक्षा अधिक पुस्तकं या ग्रंथालयात उपलब्ध होऊ लागली आणि जगातील सर्वात मोठं ग्रंथालय म्हणून या ग्रंथालयाची जगभर ओळख झाली. या ग्रंथालयाच्या एकूण तीन भव्य इमारती आहेत. ग्रंथालयातील ग्रंथ ठेवण्यासाठी असलेलं कपाट चौदा हजार किलोमीटर लांब आहे असं सांगितलं जातं. या ग्रंथालयांमध्ये फक्त इंग्रजीच नाही तर जगभरातील तब्बल चारशे सत्तर भाषांमधील साहित्य उपलब्ध आहे. हे साहित्य विषयागणिक ग्रंथालयांमध्ये मांडून ठेवण्यात आलंय. अमेरिकन ग्रंथपाल चार्ल्स कटर यांनी तयार केलेल्या वर्गीकरणाच्या पद्धतीवर आधारित ही मांडणी केलेली आहे. या साहित्यामध्ये फक्त पुस्तकांचंच नाही तर हस्तलिखित, जुने फोटो, जुने नकाशे आणि श्राव्य माध्यमे म्हणजेच ऑडिओ मटेरियल उपलब्ध आहेत. अडीच करोड पुस्तके, साडेसात करोडहून अधिक हस्तलिखिते, दीड करोड जुने फोटो, अठ्ठावन्न लाख जुने नकाशे या ग्रंथालयात उपलब्ध असलेल्या साहित्यात आहेत. फक्त साहित्य उपलब्ध करून देण्याचं आणि अभ्यास किंवा संशोधनासाठी जागा उपलब्ध करून देण्याचंच नाही तर इतिहासाचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम सुद्धा या लायब्ररी ऑफ काँग्रेसतर्फे केलं जातं. म्हणूनच जगभरातील अत्यंत जुनी कागदपत्रे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अमेरिकेची ओळख मानला जाणारा पंधराशे सातचा जगाचा नकाशा ज्यात अमेरिकेचं अस्तित्व आहे तोही या ग्रंथालयात जतन करून ठेवण्यात आलाय. इतकंच काय तर abraham lincoln यांच्यासारख्या अनेक महत्त्वाच्या व्यक्तींच्या काही गोष्टी सुद्धा या ग्रंथालयात सांभाळून ठेवण्यात आल्या आहेत. या ग्रंथालयात दररोज दहा ते बारा हजार नवीन पुस्तकांची भर पडते असं सांगितलं जातं. जगातील सगळ्यात मोठं ग्रंथालय असल्यामुळे library of congress हे एक पर्यटन स्थळ सुद्धा आहे. अमेरिकेत जाणारे अनेक पर्यटक या ग्रंथालयाला आवर्जून भेट देतात. या ग्रंथालयात दररोज पंधराशे ते दोन हजार विद्यार्थी, अभ्यासक, संशोधक आणि पर्यटक भेट देत असतात. या ग्रंथालयाला भेट देण्यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जात नाही, पण इथे बसून अभ्यास करण्यासाठी मात्र प्रवेशपत्र गरजेचं आहे. तर असं हे जगातील सगळ्यात मोठं ग्रंथालय आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.